आपलं पुणे गुन्हेगारीच्या विळख्यात सापडलंय. भर दिवसा होणारे खून, गोळीबार, कोयत्याचे वार, लूट आणि टोळी युद्ध हे चित्र आपल्याला पुण्यासाठी भूषणावह नाही. काल बाजीराव रोड या ठिकाणी एका तरुणाची भर दिवसा निर्घृण हत्या झाली. पण हे का व्हायला लागलं? कधीपासून हे प्रमाण वाढलं? तर उत्तर आहे भाजपानं सत्तेसाठी गुन्हेगारीला दिलेला राजाश्रय. घरातून बाहेर पडलेला पुणेकर पुन्हा घरात सुखरूप परतेल की नाही याची धाकधूक पुणेकर कुटुंबियांमध्ये असते. आमच्या सुसंस्कृत पुण्याला गुन्हेगारीचं ग्रहण लागू नये म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष त्वेषाने लढतोय आणि भविष्यातही लढणार. म्हणूनच जेव्हा अशा घटना समोर येतात तेव्हा तत्काळ पुणे जिल्हाध्यक्ष श्री प्रशांत जगताप आपल्या सहकाऱ्यांसह रस्त्यावर उतरतात आणि स्वतःला पुण्याचे शिल्पकार म्हणवणारे राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाब विचारला जातो. याचसाठी आज पुण्यात आंदोलनाच्या माध्यमातून निवडणुकांसाठी बिहारमध्ये प्रचार करणाऱ्या आणि महाराष्ट्राला पुण्याला वाऱ्यावर सोडणाऱ्या निष्क्रिय गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. Bureau report, Pune Marathi live, Pune.